नमस्कार, Writing Forever या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत पोस्टाच्या या तीन योजनांमध्ये गुंतवणूक करा आणि टेन्शन फ्री व्हा. भारतीय टपाल विभागाकडून अशा अनेक योजना राबवल्या जातात, ज्यांच्या मदतीने पैशांची आपण सेव्हिंग करू शकता. अडचणीच्या काळात हेच पैसे कामाला येतात. यामध्ये पोस्ट ऑफिसच्या अनेक स्मॉल सेव्हिंग स्कीमचा समावेश आहे. पोस्ट ऑफिसची जनसुरक्षा योजना देखील अशाच एका योजनेचा भाग आहे. जनसुरक्षा योजनेत आणखी तीन योजनांचा समावेश होतो. पंतप्रधान जीवन ज्योती विमा योजना, पंतप्रधान सुरक्षा विमा योजना आणि अटल पेन्शन योजना अशी या तिन्ही योजनांची नावे आहेत. या योजनांचा नेमका फायदा काय, सामान्य माणसाला या योजनेतून नेमके काय मिळते हे जाणून घेऊया. पंतप्रधान जीवन ज्योती विमा योजना हा एक प्रकारचा टर्म इन्शुरन्स प्लॅन आहे. योजनेत गुंतवणूक करणाऱ्याचा मृत्यू झाल्यावर या योजनेअंतर्गत त्याच्या कुटुंबाला आर्थिक मदत दिली जाते. ही आर्थिक मदत 2 लाख रुपये असते. या योजनेचा फायदा घेण्यासाठी वर्षाला फक्त 436 रुपये द्यावे लागतील. म्हणजेच महिन्याला 36.3 रुपये देऊन तुम्ही 2 लाख रुपयांचा टर्म इन्शुरन्स प्लॅन देखील खरेदी करू शकता. 18 ते 50 वर्षापर्यंतची कोणतीही व्यक्ती या योजनेचा. पंतप्रधान सुरक्षा विमा योजना, ज्यांची आर्थिक परिस्थिती नाजूक आहे अशा लोकांसाठी ही योजना सर्वात चांगला पर्याय आहे. या योजनेची सुरुवात 2015 साली करण्यात आली होती. या योजनेअंतर्गत अपघात झाल्यावर 2 लाख रुपयापर्यंत विमा कव्हर मिळतो. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला वर्षाला फक्त 20 रुपये द्यावे लागतात. गरीब लोकांसाठी ही योजना फायदेशीर आहे. दुर्घटनेत संबंधित विमाधारकाचा मृत्यू झाल्यास विम्याचे 2 लाख रुपये मृत व्यक्तीच्या कुटुंबियांना दिले जातात. दुर्घटनेत विमाधारक दिव्यांग झाल्यास त्याला नियमांतर्गत 1 लाख रुपयांची मदत दिली जाते. 18 ते 70 वर्षापर्यंतची कोणतीही व्यक्ती या योजनेचा लाभ घेऊ शकते. वयाची 70 वर्ष पूर्ण झाल्यावर या योजनेचा लाभ घेता येत नाही. अटल पेन्शन योजना पोस्ट ऑफिसची ही एक प्रसिद्ध योजना आहे. आयुष्याच्या उत्तरार्धात म्हणजेच म्हातारपणी आर्थिक अडचणी येऊ नये असे वाटत असेल तर या योजनेत पैशांची गुंतवणूक करणे चांगला पर्याय आहे. या योजनेअंतर्गत गुंतवणूकदाराला 5,000 रुपयापर्यंत मासिक पेन्शन मिळू शकते.
तुम्ही या योजनेत किती रुपये गुंतवता त्यानुसार तुम्हाला किती पेन्शन मिळणार हे ठरवले जाते. कर भरत नसलेला कोणताही भारतीय नागरिक या योजनेचा लाभार्थी होऊ शकतो. या योजनेसाठी वयाची अट ही 18 ते 40 वर्ष आहे. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन योजनांची माहिती ऐकण्यासाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.